नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळीनंतर अनेक जण वाट पाहत असतात ते देवदिवाळीची. या दिवशी दिव्यांची आरास केली जाते, मंदिरामध्ये दिवे लावले जातात. हा उत्सव कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणतात. धार्मिक दृष्टीने त्रिपुरारी पौर्णिमा अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू यांची पूजा करण्यात येते. तसेच दीपदान करण्याचे देखील वैशिष्ट्य आहे. त्रिपुरारी पौर्णिमेची तिथीचा प्रारंभ जो आहे तो 4 नोव्हेंबरला रात्री 10:26 होणार आहे चालू आणि समाप्ती 5 नोव्हेंबरला रात्री 8:24 होणार आहे. तर उदयतिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा ही 5 नोव्हेंबर 2025 रोजी साजरी केली जाईल. त्यामुळे कार्तिक पौर्णिमेचा उपवास, पूजाविधी आणि दान हे 5 नोव्हेंबर रोजी करण्यात येईल. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून कोणत्याही पवित्र नदीवर जाऊन स्नान करण्याची प्रथा आहे. जवळपास नदी नसेल तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून त्याने स्नान करावे. त्यानंतर घरातील देवांची विधिवत पूजा करावी. या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू यांच्या पूजेला महत्त्व आहे. त्यामुळे शंकरांच्या पिंडीचा सर्वप्रथम जलाभिषेक करावा, बेलपत्र व्हावे व ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी रुद्राभिषेक करण्याचे सर्वाधिक महत्त्व आहे. त्यामुळे शंकराच्या मंदिरात जाऊन रुद्राभिषेक करावा. व्रत करून भगवान विष्णूंची पूजा देखील करावी. तसेच विष्णू सहस्त्रनाम व मंत्रांचा जप करावा. पूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून आरती करावी व प्रसाद वाटावा. कार्तिक पौर्णिमेला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित केला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने माणसांचे सर्व संकट दूर होतात. पौराणिक कथेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. असे म्हणतात की या राक्षसाने देवांना प्रचंड त्रास दिला होता. तेव्हा सर्व देवतांनी भगवान शंकरांचे स्मरण करून त्रिपुरासुराचा अंत करण्याचे गाऱ्हाणे घातले. भगवान शंकरांनी कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केल्याने या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हटलं जातं. या दिवशी देवतांनी आनंदाने सर्वत्र दिवे लावले, दीपोत्सव साजरा केला. म्हणूनच या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. त्यामुळे भगवान शिवशंकर त्रिपुरारी नावाने या दिवशी त्यांचं पूजन केलं जातं. हे नाव भगवान विष्णूंनी शिवांना दिले होते, त्यामुळे या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणतात. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. तर कार्तिक पौर्णिमेला आपल्याला संध्याकाळी घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे की हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि आयुष्याचं सोनं होईल. तर असा हा एक उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आणि हो, कमेंटमध्ये जय महालक्ष्मी तसेच जय लक्ष्मी नारायण असे लिहायला अजिबात विसरू नका. तर बघा, हा उपाय तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा तुम्ही तिन्ही संजेला आपल्या देवघरामध्ये दिवा लावता, तुळशीपाशी दिवा लावता, तर त्यावेळेस तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते आणि ती सर्वांच्याच घरी निवास करत असते. आणि जेव्हा असा दिवा आपण घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा ती आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करत असते. हा दिवा देव दीपावली म्हणून साजरा केला जातो. तसेच या दिवशी दिव्यांना विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर दिव्यांच्या प्रकाशामुळे देवाची उपस्थिती अधिक शक्तिशाली आणि सामर्थ्यवान बनते आणि त्यांच्या आशीर्वादाने घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. दिवा लावल्याने घराच्या स्थानांची पवित्रता वाढते आणि घरात नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जा पसरते. तसेच हा दिवा लावल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. तर हा उपाय आपल्या शास्त्रामध्ये सांगितला आहे. जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, आपल्या आजूबाजूला अशी काही जळावृत्तीची लोकं असतात जी आपल्यासोबत खूप बघा गोड बोलतात बऱ्याच वेळा, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात आणि ते आपलं वाईट कसं होईल यासाठी भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतात. त्यामुळे आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अशा लोकांमुळे अडथळे येतात, महत्त्वाची कामं पूर्ण होत नाहीत, या व्यक्तींचे आपल्याला दोष लागत असतात.
त्याला शत्रुपीडा, शत्रुबाधा, नजरबाधा, वाईट शक्ती असे म्हटले जाते. आणि जेव्हा आपल्याला व आपल्या घराला नजरबाधा लागते तेव्हा आपल्या घरातल्या मुलांची प्रगती खुंटत जाते, घराची प्रगती होत नाही, घरात आलेला पैसा टिकत नाही, कर्त्या पुरुषाची प्रगती होत नाही. आणि म्हणूनच कार्तिक पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय केला तर शत्रूंच्या त्रासापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. शत्रू हा घरी येऊन माफी मागेल आणि तुम्ही तुमच्या शत्रूवरती विजय मिळवू शकाल. तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 6 नंतर ते रात्री 10 वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि अगदी या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं नाही तर हा उपाय तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. परंतु हे कणिक घेताना आपल्याला गव्हाचं कणिक घ्यायचं नाही, तर उडीद जे असतात तर त्या उडदाच्या डाळीच्या पिठाचं कणिक तुम्हाला घ्यायचं आहे. आता उडदाचे पीठ नसेल तर तुमच्याकडे उडदाची डाळ नक्कीच असू शकते. तर बघा, त्या डाळीचे तुम्हाला मिक्सरमधून बारीक पीठ बनवून घ्यायचं आहे आणि त्याचा दिवा तयार करायचा. त्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे पण तेल असेल तर ते तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर त्या तेलामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी किंवा मग पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आहे. एका प्लेटमध्ये घ्यायचा, प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ घेऊन त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर या दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू यांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या ज्या काही मनोकामना असतील तर त्या तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. घरात सुख, शांती, समृद्धी नसेल, आर्थिक अडचणी असेल, शत्रूंचा त्रास होत असेल, एखादी व्यक्ती तुमच्या कामामध्ये अडथळे आणत असेल तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमचे काही एखाद्या व्यक्तीबरोबर वाद असेल तर तो वाद दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बघा, हा दिवा तिथून उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचा आहे. मुख्य दरवाजावरती ठेवताना जो आपल्याला घराचा उंबरठा असतो त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि त्या दिव्यामध्ये आपण जी वात घालणार आहोत तर ती वात तुम्हाला काळ्या रंगाची लावायची आहे. जर तुमच्याकडे काळ्या रंगाचा धागा असेल तर त्याची तुम्हाला वात बनवून दिव्यात लावायची आहे.
जर तुमच्याकडे काळ्या रंगाचा धागा नसेल तर पांढऱ्या रंगाची जी आपण वात नेहमी लावतो तर ती तुम्हाला घ्यायची आहे. थोडंसं काजळ असेल तर त्या वातीला तुम्हाला लावायचं आहे आणि अशी रंगाची वात जी आहे काळ्या ती दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. आणि असा हा एक दिवा जो आहे तो आपल्याला संध्याकाळी आपल्या घराच्या बाहेर लावायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर तो आपल्या घरातलं सर्वस्व असतं. तिथून आपल्या घरामध्ये इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, शत्रू हे देखील येत असतात. तिथे हा दिवा लावल्याने यांसारखे सर्व दोष हे आपल्या घरापासून दूर राहतात. तसेच हा दिवा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला घरामध्ये खिरीचा नैवेद्य तयार करायचा आहे आणि तो लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. त्यानंतर देवीच्या गायत्री मंत्राचा तुम्हाला 21 वेळा जप करायचा आहे किंवा ओम श्रीम नमः या बीज मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः या लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा देखील जप करू शकता. एक वेळा श्रीसुक्ताचे पठण करायचं आहे आणि तुम्हाला शेवटी आरती करायची आहे. हा उपाय केल्याने किंवा ही सेवा केल्याने प्रगतीचे नवे मार्ग खुले होतात, संपत्तीचे अमाप वाढ होत जाते आणि म्हणूनच तुम्हाला ही एक सेवा देखील आपल्या घरामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला पिवळ्या रंगाच्या कवड्या ह्या अतिशय प्रिय आहेत, म्हणून तुम्हाला या दिवशी पिवळ्या रंगाच्या कवड्या देखील लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करून आरती करायची आहे आणि तुम्हाला एक कमळाचं फूल हे देवी लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. आणि नंतर कमळाचे फुल तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही गुलाबाचं लाल फूल देखील माता लक्ष्मीला नक्कीच अर्पण करू शकता. आणि या कवड्या तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. हा उपाय केल्याने पैशाची तिजोरी कधीही रिकामी राहत नाही, लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तर बघा, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओमध्ये जी माहिती मी सांगितली ती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीला नमस्कार. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.